विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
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 हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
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 रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडे, म्हणून विठ्ठले आवडे, म्हणून विठ्ठले आवडे.
बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता.
उजळले भाग्य आता.
अवघे चिंता वारली, अवघे चिंता वारली.
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली.
संत दर्शनी हा लाभ,
संत दर्शनी हा लाभ,
संत दर्शनी हा लाभ.
संत दर्शनी हा लाभ.
पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला.
पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला.
हे हृदय पेटी,
संपुष्ट हे हृदय पेटी,
संपुष्ट हे हृदय पेटी.
संपुष्ट हे हृदय पेटी.
धरुणी पोटी साठवू, धरुणी पोटी साठवू.
धरुणी पोटी साठवू, धरुणी पोटी साठवू, धरुणी पोटी साठवू, धरुणी पोटी साठवू.
तुका मने होता ठेवा,
तुका म्हणे होता ठेवा,
तुका मने होता ठेवा.
तुका म्हणे होता ठेवा.
तोया भावे सापडला, तोहा भावे सापडला.
तोया भावे सापडला, तोया भावे सापडला, तोया भावे सापडला, तोया भावे सापडला.
संत दर्शनी हा लाभ,
संत दर्शनी हा लाभ,
संत दर्शनी हा लाभ.
संत दर्शनी हा लाभ.
पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला.
पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला.
विठोबा रखुमाई,
जय जय गोपाल रखुमाई,
विठोबा रखुमाई.
जय जय गोपाल रखुमाई.
इथं बरं असं
मिळले भाग्य आता अवघी चिंता वारली. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, अवघी चिंता.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता.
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 अवघी चिंता वारले, अवघी चिंता वारले, चिंता वारले. संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ.
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली. संत
वारले
संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ.
पद्मनाभ जोडिला, पद्मनाभ जोडिला, पद्मनाभ जोडिला. संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ.
पद्मनाभ जोडिला, पद्मनाभ जोडिला,
पद्मनाभ जोडिला.
संत दर्शनी हा लाभ,
संत दर्शनी आला.
विठ्ठल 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 माझ्या मागून जावा.
विठ्ठल
हे असं करा.
विठ्ठल
बुक्का घ्या की देवाला लावा आता.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
गवरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
आई राधा
जय.
हर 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 महादेव.
महादेव.
आज प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी आलेला महायोग. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन हा लाभ पद्मनाभ जोडीला. आमचे शिंदे माऊलींच्या घरामध्ये असणारा हा आटहास हरिकृपा, आटहास म्हणण्यापेक्षा हरीची कृपा झाली, देव आले, देवघरा आला, भक्ती सन्माने पूजिला. नुसता देव येऊन उपयोग होत नाही, त्याच्यामध्ये प्रेम रस असल्याशिवाय भगवंत कोणाच्याही घरी जात नाही. आणि एका जीवाला भक्ती असण्यापेक्षा दोन जीवाला भक्ती असणं त्याच्यामध्ये जास्त प्रेम आहे. भाग्याचा उदय दोनदा होतो. आईच्या गर्भामध्ये 9 महिने 9 दिवस, 7 महिने 7 दिवस देह उलटा आहे, खाली मुंडकन वर पाय. पण 7 महिने 8वा दिवस चालू झाला की तो गर्भ फिरायला चालू होतो आईच्या गर्भामध्ये, म्हणजे भाग्याचा उदय तिथून चालू होतो. आईची प्रसूती झाल्यानंतर बाळ बाहेर आल्यानंतर त्यावेळेस हे प्रारब्धामध्ये भाग्याचा उदय होतो. नंतर ना पुढे शिक्षण घेत असताना साधू संतांची भेट होणं त्यावेळेस एक भाग्याचा उदय होतो. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. आईच्या गर्भातून बाहेर आले की भगवंत भेटणार ह्याची गॅरंटी सापडली. पण जात असताना प्रत्येक युगामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो, सत्ययुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि कलियुगामध्ये आता जे वारकरी आहेत ती तीन युगाचे जीव आहेत बरं का भक्ती करणारे.
बरोबर.
हो, त्यावेळेस कलियुगामध्ये पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये पडते, म्हणजे तेवढी भक्ती आठ हास केल्यानंतर मग तेवढा आठ हास पवित्र तुळशीची माळ भेटली. त्याच्यातून नामचिंतन जर सात्विक भाव राहिला कडेपर्यंत 100% तरच देव घरामध्ये येतात. पंढरी सोडून देव एकतरी हालत नाहीत, पण पंढरी सोडून ज्यावेळेस देव येतात त्या जीवाचं कल्याण केल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भगवंताला नमन करून सेवेला सुरुवात करू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा
नमो ज्ञानेश्वरा, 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 नमो ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदार सोपान देवा, निवृत्ती उदार सोपान देवा, निवृत्ती उदार सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरू. ओ आज प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी मला आठवण येईल कशामध्ये माहिती का महाराज, मळ्यामध्येही मी एकटाच कीर्तन करतो आणि दररोज असं म्हणजे 2 दिवस 3 दिवसाला दारधाराला गेले की भाजी असेल, वांग्याची असतील, काय का असेना, विना अडकावाचा आणि त्यांना कीर्तन सांगत बसायचं.
क्या बात.
याचा परिणाम काय होतोय, जीवनामध्ये तुम्हाला बाहेरचा अट्टहास करायची गरज लागत नाही. नको तुझे ज्ञान, नको तुझा मान, माझे आहे मन वेगळेसी, चरणी ठेवणे माता विनवितो सावता दास. देवाच्या चरणावर माथा ठेवून काय म्हणायचं, तुझं ज्ञान नको देवा, तुझा मान, ज्ञान प्राप्त झाले की मानाची अपेक्षा वाढली जाते.
आलीच आलीच.
मग देवापाशी जायचं म्हणलं की तुझं ज्ञान बी देऊ नको, तुझा मान बी देऊ नको, फक्त कसं आहे, मला फक्त जेवढं देता येईल तेवढं मुखामध्ये नाम दे, आणि एवढं नाम दे की अखंड अखंड जया तुझी
तुझी प्रीती, अखंड जया तुझी प्रीती,
अखंड जया तुझे प्रीती,
अखंड जया तुझी प्रीती,
मज दे तयांची संगती, मज दे तयांची संगती,
मजदे तयांची संगती, मजदे तयांची संगती, तयांची संगती, मजदे तयांची संगती.
देवाला काय आवडतंय तर साधू संत यांची भेट होणं. आणि कबीर महाराजांनी एवढं सुंदर उदाहरण सांगून गेलेत की कलियुगामध्ये साधू जर भेटायचा असेल, हजारो में देख आणि लाखो में एक.
सोंग करणारी सगळीच भेटतील, पण साधू भेटणं, तो महात्मा भेटणं कसा असेल तर जग त्यांच्यासाठी पाहिलं तर वेगळं असेल.
होय होय.
बघा तुम्ही कधी पण बघा, एक एक महात्मे आपले महारथी महाराज असतील, जोपर्यंत एखादा महात्मा आहे तोपर्यंत जग त्याला कधी जवळ करत नाही.
होय.
जेवढं आणि का करत नाही, दुसरा एक हेतू, साधू त्यांना जवळ करत नाही. मुद्दा किती जरी आठास केला तुम्हाला भक्ती, तुम्हाला जर म्हटलं चला वेळ काढून जरा सप्त्यामध्ये आनंद घेऊ, महाराज कर्मामध्ये देवाला मालक म्हणून कधी हाक मारायची नाही. देवाला कधीच मालक म्हणायचं नाही. देवाला बाप, देवाला माय ही शब्द जर मुखामध्ये आला, घर कोणाचा आहे त्याचा आहे ना. आपल्याला काय मालक म्हणले की चाकरी आली आणि चाकरी म्हणले की अपेक्षा आली.
बरं.
कधी आता मी विठोबरायाला, आम्ही ज्ञानोबाराय माय म्हणलेत, बाप म्हणलेत, एक एक विठाबाई,
मला एक एक विठाबाई, एक एक विठाबाई, माझे
विठाबाई, आई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, भीमा आणि चंद्रभागा,
एक भीमा आणि चंद्रभागा.
देवाला काय आठवलं? जनाबाईनं कुठल्या हाकेनं मारले हो? प्रत्येक साधू संतांनी त्यांना कधीच मालक म्हणले नाही.
माय
माय बाप, माझी बहीण.